आता एक महत्त्वाची बातमी आहे, सविस्तर पाहूयात. आरोग्य व्यवस्थेला हादरवणारी बातमी समोर येते, कारण आजच्या आधुनिक युगामध्ये ए आयनं क्रांती घडवली. मात्र आता तुम्ही जी बातमी पाहाल त्यानं तुम्ही सुद्धा हादरून जाल, कारण आजही महाराष्ट्रामधल्या दुर्गम भागामध्ये बाण, बांबू आणि ब्लेडनं बाळंतपण केलं जातंय. नंदुरबारमधला हा धक्कादायक प्रकार आहे. धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यामधील अनेक गावांमध्ये आजही बांबूच्या काड्या, बाणाची पाती आणि ब्लेडच्या पानांने प्रसूती केली जाते. त्यामुळे हे एक धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे आणि गरोदर मातेपर्यंत आरोग्य यंत्रणा सुद्धा पोहोचलेली नाहीये असं एक चित्र पाहायला मिळतंय. दुर्गम भाग असल्यामुळे तसंच रस्तेच नसल्यामुळे या गरोदर महिला आरोग्य दवाखान्यांपर्यंत पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे गावातल्या पुरुष दायांच्या भरवशावरच आजही बाळंतपण होत आहेत. वेदना कमी व्हाव्यात म्हणून मोहाची दारू पाजत असल्याचं धक्कादायक वास्तव सुद्धा समोर आलंय.
या का जो अट्टा किनो सीधो फेरविनो न सीधो फेरवित को इतनो अट्टा किनो माथो तो इतने नहीं को इतने।
तेरा सोरा ते ये तीर छे क्या ये आम मर जातला ते भी आम जुउतरी जन्म ते भी जुउतरी पत्ती करेन तुड देतला ते भी नहीं हम यहाँ में कर देख लूडो से यहाँ में ये जामनी वाली अपने चालते तुम काय मिलतला तुम भी मालूम से।
अधिकची माहिती जाणून घ्या तर rahul kulkarni आपल्यासोबत आहेत. राहुल, नंदुरबारमधलं हे धक्कादायक वास्तव आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे चित्र कायम आहे असं सुद्धा बोललं जात आहे. नेमकी काय स्थिती आहे आणि आजपर्यंत या सगळ्या संदर्भात प्रशासनानं नेमकं का दुर्लक्ष केलंय?
हे बघा ऋतुजा, माझ्या मागं असलेलं हे मोठं महानगर आणि तिथे उभ्या असलेला टोलेजंग इमारत आणि पलीकडे असलेला मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि आत्ता आपल्या स्क्रीनवरती सुरू असलेली बातमी. तर आपल्या राज्यामध्ये दोन कसे परस्पर विरोधी चित्र आहेत याचं हे उत्तम उदाहरण आहे. दैनिक दिव्य मराठीनी हे एक्सक्लुझिव्ह असं वार्तांकन महाराष्ट्रासमोर मांडलं, हे एक उत्तम पत्रकारितेचं उदाहरणच म्हटलं पाहिजे. आणि त्यांनीच दिलेल्या आकडेवारीनुसार, आणि मी पण त्याची पडताळणी केली, जवळपास साडेसातशे कोटी रुपये आपण दरवर्षी आदिवासी भागातल्या बाळंतपणासाठी खर्च करतो, पण त्या आरोग्य सेवा अजूनही ह्या आदिवासी पाड्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्याचं हे सगळ्यात मोठं धक्कादायक, आपल्याला शरम वाटेल असं, आणि गेली अनेक वर्ष ज्या मेळघाटातल्या आदिवासींच्या समस्येबद्दल आपण बोलतोय त्याचं हे चित्र. बरं, असं आहे ऋतुजा की ही काही एक दोन अपवादात्मक परिस्थितीमध्येच ही बाळंतपण होत आहेत का, तर अजिबात नाही. जिथे आरोग्य व्यवस्था मोठी आरोग्य प्राथमिक केंद्र उभारलेली आहेत तिथून सात किलोमीटर सहा किलोमीटर अंतरावरती पुरुष दाया अशा पद्धतीचं हे बाळंतपण करतात. आणि मला आता प्रश्न असा पडला आहे की समजा या बाळंतपणामध्ये, कारण तुम्ही ब्लेड वापरताय, ती जी काही नाळ असते ते कापण्यासाठी, ती नाळ कापायची, पुन्हा ती पुरायची, आणि जेव्हा एखादी महिला वेदनेनं विव्हळते आहे तेव्हा तिला मोहाची दारू पाजायची. आता याच्यामध्ये नवजात बालकाला साधारणपणे संक्रमण होतच होतं. अशा स्थितीमध्ये किती नवजात बालकांचा मृत्यू महाराष्ट्रानं या सगळ्या काळामध्ये बघितलाय की ज्याची नोंदच झालेली नाही, असा मोठा प्रश्न. आणि उपप्रश्न असा की ह्या ज्या पुरुष दाया आहेत त्या दाया जेव्हा गरोदर प्रसूतीला आलेल्या महिलांच्या संदर्भामध्ये कृती करत असतात तर त्याचा त्यांच्यात किती दोष आहे, त्या महिलेची भावना काय असेल, असे असंख्य प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होत आहेत. या ज्या प्रतिनिधी आहेत दीप्ती राऊत यांनी तिथल्या अनेक लोकांशी बोललं केलं आणि बोलल्यानंतर त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड्स त्यांनी बनवले. त्याच्यात ते सांगतायत त्यांच्या भाषेमध्ये की आम्ही कशा पद्धतीनं ह्या सगळ्या प्रसूती करतो गुजरातमध्ये. कारण मी जेव्हा मेळघाटामध्ये गेली सलग तीन चार वर्ष फिरलो तेव्हा मला लक्षात आलं की अनेक गावाचे गावं ओस पडलेली आहे, ती नोकरीच्या शोधामध्ये, कामधंद्याच्या शोधामध्ये गुजरातला गेलेली आहे. का गेली आहेत? कारण इथे रोजगार नाहीये आणि आरोग्य व्यवस्था पण नाहीये. मग ती जी नर्मदा आहे, ज्या नर्मदेनं महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश गुजरातला विभागले, त्या नर्मदेच्या होडीत बसून आरोग्य सुविधा मिळवायचा त्यांचा प्रयत्न असतो. त्या नाही मिळाल्या की मग अशी स्थिती. आणि सगळ्यात वाईट काय की आपल्याकडे सनदी सेवेमध्ये जेव्हा अधिकारी येतात तेव्हा त्यांची पहिली अपॉइंटमेंट ही गडचिरोली, गोंदिया आणि मेळघाट असं प्राधान्यक्रमानं आपण देतो, कारण तिथे त्याची गरज असते. असं असून सुद्धा कालच असं झालं की हायकोर्टाने सांगितलं की मेळघाटातल्या कुपोषण मृत्यूची तुम्ही काहीतरी पाहणी करा, चौकशी करा. त्याची आता चौकशी सुरू असतानाच हे अत्यंत धक्कादायक असं चित्र महाराष्ट्रासमोर येतं आहे. कुणी कल्पना केली होती का ऋतुजा, तू कोकणातली आहेस, मी मराठवाड्यातला आहे, प्रेक्षक आपले संपूर्ण महाराष्ट्रातले बघतायत, मुंबईतले प्रेक्षक बघतायत, कुणी कल्पना केली होती का की आजच्या दोन हजार पंचवीसच्या युगात की जिथे दोन हजार सत्तेचाळीसला आपण आपल्या स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करतोय, तिथं ब्लेड, बांबू, तीर यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या प्रसूतीला आलेल्या गरोदर महिलांची प्रसूती होत असेल? आता हे सगळे प्रश्न आज सभागृहामध्ये आपण विचारू, पण हे धक्कादायक आहे, महाराष्ट्राला शरम आणणार आहे, महाराष्ट्र प्रगतशील आहे वगैरे आपण असं जे म्हणतो त्यात आजही पुरुष दाया शेकडो महिलांच्या प्रसूती करतात, त्याचे धक्कादायक एनडीटीव्हीवरती एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहत आहात.
बरोबर आहे राहुल, एकीकडे आपण ए आयच्या गप्पा करतोय आणि आधुनिक क्रांती घडवण्याची भाषा करतो, मात्र जिथे अशा या गावामध्ये नंदुरबारच्या रस्तेच नाहीये, जी एक सर्वसाधारण मागणी किंवा सुविधा आहे ती सुद्धा उपलब्ध नाहीये, असं एक धक्कादायक वास्तव आहे. मात्र आजपर्यंत राहुल कोणत्या अशा संस्था आहेत का ज्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, तक्रार नोंदवली, मात्र त्याची दखल घेण्यात आली नाही पुढे?
बघा, डॉक्टर कोल्हे पती पत्नी तिथं काम करतात आणि अधूनमधून ते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथल्या मेळघाटातल्या आरोग्य सुविधेबद्दल बोलत असतात. मी स्वतःच तीन चार वेळेला किमान आरोग्यविषयक मेळघाटातल्या सुविधेबद्दलचे अनेक रिपोर्ट्स केलेले आहेत. खूप साऱ्या एनजीओ तिथं काम करतात. सरकारचं असं म्हणणं आहे की शासकीय सेवेतले लोक किंवा आरोग्य सेवेतले लोक हे तिथं यायला तयार नाहीत, थांबायला तयार नाहीत. का? कारण तुम्ही जर मेळघाटातले मुख्य रस्ते अमरावती अकोलाला जोडणारा हा जर मुख्य रस्ता सोडला तुम्ही तर मेळघाटामध्ये अजूनही रस्ते नाहीयेत. गाव पाड्यावरती ज्या सुविधा अपेक्षित आहेत त्या अपेक्षित असलेल्या सुविधा तिथं नाहीयेत. का लोक राहतील तिथे? तुमच्या विकासाचे सगळे केंद्रबिंदू, मी आता ज्या महानगरामध्ये उभा आहे त्या पुणे, मुंबई, नाशिक हा जर चतुष्कोन असेल, त्याला जोडून कोल्हापूर वगैरे घ्या, तर त्या विकासाचे वारू तिथं जाणारच नाहीत आणि त्याचे हे परिणाम आहेत.
हम्म. बरोबर.
ऋतुजा.
बरोबर. या सगळ्या संदर्भात आपण वार्तांकन करत राहू, प्रशासनाला जाब विचारत राहू आणि अपेक्षा करूयात या सगळ्यामध्ये काहीतरी न्याय मिळेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.